नमस्कार, मी प्रिया पाटील. आज आपण मला कोलंबी राईस करून त्यासाठी मी साहित्य सांगते काय काय घेतले आहे. सगळ्यात पहिला तर स्वच्छ धुवून साफ करून कोलंबी घेतली आहे. हिला मॅग्नेशन करून ठेवायचं आपल्याला. साहित्य आहे खडे मसाले आहेत हे सगळे, मालवणी मसाला. परत आपण तेल टाकून घेऊया. कुकर छानपैकी थोडा तापला आहे. तेजपत्ता, खडे मसाले, कांदा टाकून घेऊया, टॅमॅटो, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. लालसर होईपर्यंत आपल्याला दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. लाल झाला पाहिजे व्यवस्थित. मटरं टाकून घेऊया आपण. ह्याला पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बटाटा पण ॲड करायचा आहे. बासमती राईस आपण ॲड करतोय आता. लालसर होत आला कांदा. आता आपण याच्यामध्ये प्रॉन्स ॲड करणार आहोत, मॅग्नेशन केलेले प्रॉन्स. हे पण असेच परतून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स मसाल्यामध्ये करून घ्यायचे.
थोडा फास्ट करते मी गॅस. चवीनुसार मीठ. आता आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. व्यवस्थित मसाला लागला पाहिजे. हे बघा, असं मी व्यवस्थित मिक्स करून घेत. कोथिंबीर टाकून घेऊया आपण. परत आपण मिक्स करून घ्यायचं. आता आपण झाकण मारून ठेवूया. दोन सीट्यावरती आपली बिर्याणी रेडी. दोन ते तीन. चला आपण आता बिर्याणी बघून घेऊया. प्रेशर कुकरमधली आपली बिर्याणी रेडी आहे. दाखवते. हे बघा, कोलंबी पण छान शिजली आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया याच्यावरती. तुम्ही पण अशी बिर्याणी नक्की ट्राय करून बघा कुकरमधली. आणि माझी रेसिपी कशी वाटली नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट पण करा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा. Thank you.